वयाच्या 65व्या वर्षी धावणारी सावित्री. एका स्त्रीनं ठरवलं तर ती काहीही करू शकते, याची खूप सारी उदाहरणं आपण पाहिलेली आहेत. पतीचा जीव परत आणण्यासाठी यमाच्या मागं जाणारी सावित्री आपण ऐकली आहे, पाहिली नाही. पण आपल्या नवऱ्याचा जीव वाचावा म्हणून वयाच्या 65व्या वर्षी मॅरेथॉन स्पर्धेमध्ये भाग घेऊन जिंकणाऱ्या लता भगवान करे यांना मात्र मी प्रसारमाध्यमांवरती पाहिलं आहे. सतत 3 वर्ष हा पराक्रम करणं म्हणजे एखादी सोपी गोष्ट नाही, आणि तेही वयाच्या 60 नंतर. सलाम अशा जिद्दी मातांना, भगिनींना. आज आपण बोलणार आहोत एका जिवंत उदाहरणाबद्दल. ते उदाहरण आहे वय 65 वर्ष असणाऱ्या आणि पतीच्या उपचारासाठी अनवाणी पळून शर्यत जिंकणाऱ्या लता भगवान करे यांची. लताजी ह्या मूळ बुलढाण्याच्या. त्या गावी जिथे राहत होत्या तिथे त्यांची 2 एकर शेती होती, पण काही पीकपाणी पिकत नाही, त्यामुळे त्यांनी बारामती गाठलं. त्यांना 3 मुली आणि 1 मुलगा असा त्यांचा परिवार. मुलींची लग्न त्यांनी गरिबीतच कर्जबाजारी होऊन केली. घरची गरीब परिस्थिती असल्यामुळे त्या मुलींना आणि आपल्या मुलाला जास्त शिक्षण देऊ शकले नाहीत, या गोष्टीची त्यांना खंत आहे असे त्यांच्या बोलण्यातून जाणवते. बारामतीला येऊन तिथं काही कामधंदा करून ते आपले गुजराण करत होते. पण एक दिवस अचानक त्यांचे पती रस्त्यावरती चक्कर येऊन पडले. तेव्हा त्या ज्या घरामध्ये भाड्याने राहत होत्या त्या घरमालकाच्या मुलानेच त्यांच्या पतींना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला. त्यांच्या पतीला हृदयविकाराचा झटका आला होता. त्यांना दवाखान्यात ठेवण्यात आलं. तिथे जवळजवळ त्यांना 50,000 रुपयापर्यंतचा खर्च आला. तो देखील त्यांनी ह्यांच्या त्याच्याकडनं जमा करून पूर्ण केला. त्याच्यानंतर घरी सोडताना डॉक्टरांनी सांगितलं, ह्यांचा MRI करणं गरजेचं आहे. तेव्हा त्यांनी डॉक्टरांना विचारले की त्याचा खर्च किती असेल. डॉक्टरांनी त्यांना 5,000 रुपये इतका खर्च सांगितला. घरी येऊन औषधपाणी चालू होते, पण त्यांच्या पतीला त्रास मात्र चालूच होता. त्यामुळे त्या सतत विचार करत असत की आता पुढे काय करावे आणि कसे करावे. अगोदरच 50,000चा खर्च झालेला होता, तो देखील त्यांनी इतराकडूनच घेतलेला होता. बारामतीमध्ये नवीन असल्यामुळे त्यांची जास्त ओळखही कुणाकडे नव्हती. त्यामुळे आता 5,000 रुपये कुणाकडे बघायचे हा मोठा प्रश्न त्यांच्यासमोर पडलेला होता.
1-1.5 महिना असाच निघून गेला आणि त्यानंतर बारामतीत मॅरेथॉनचं नियोजन केलेलं आहे हे त्यांच्या कानी पडलं. घराशेजारील मुलांनी त्यांना येऊन सांगितलं, आजी आपल्याकडे मॅरेथॉन आहे आणि त्या मॅरेथॉनमध्ये जो कोणी जिंकेल त्याला 5,000 रुपयाचं पहिलं बक्षीस आहे. तुम्ही सतत नेहमी चालत असता, त्याच्यामुळे तुम्ही ही शर्यत जिंकू शकता. तुम्ही या शर्यतीमध्ये भाग घ्या. 5,000 रुपये ही रक्कम ऐकताच त्यांना खूप आधार मिळाल्यासारखं वाटलं, कारण त्यांना MRIचा खर्च देखील 5,000 रुपये इतकाच होता. त्यांनी मनाशी पक्कं ठरवलं की मी या मॅरेथॉनमध्ये भाग घेणार. पण त्यांचं वय बघता आजूबाजूचे सर्वजण त्यांना सांगत होते की तुमचं वय जास्त आहे, तुम्ही कशा पळू शकाल, तुम्ही यामध्ये भाग घेऊ नका, तुम्ही आता म्हाताऱ्या झालेल्या आहात आणि तुम्ही ही स्पर्धा जिंकाल असं कशावरून? जर का तुम्हाला काही झालं तर तुमचे पती तसेच आजारी आहेत आणि मुलगा देखील कामाला जातो, तर त्यांचं कसं होणार, तुमच्याकडे कोण बघणार? असे अनेक प्रश्न त्यांच्यासमोर मांडले गेले. पण त्यांनी मात्र मनाशी पक्कं ठरवलं होतं की या स्पर्धेत भाग घ्यायचा आणि ही स्पर्धा जिंकायचीच. त्यांनी जाऊन आपल्या नावाची नोंदणी देखील केली. पण म्हणतात ना, काही करायला गेलं की मध्येच काही ना काही विघ्न येतातच. अगदी तसंच झालं. मॅरेथॉन असलेल्या आदल्या रात्री लता आजींना थंडीताप भरून आला. त्यानंतर मात्र सगळ्यांनीच त्यांना नचा पाढा चालू केला. पण ह्या साऱ्यांना न जुमानता त्यांच्या मनामध्ये मात्र एकच विचार चालू होता, मला भाग घेऊन 5,000 रुपयांचं बक्षीस जिंकायचं आहे आणि माझ्या पतीचा इलाज करायचा आहे. त्या तशा परिस्थितीतही शारदा प्रांगणपर्यंत चालत गेल्या. थंडीचे दिवस होते, त्याच्यामुळे कडाक्याची थंडी पडलेली होती. एका हॉटेलच्या शेगडीपाशी त्या थोडीशी ऊब घेण्यासाठी बसल्या. थंडी इतकी होती आणि अगोदरच त्यांच्या अंगामध्ये ताप भरला होता, त्याच्यामुळे त्या अगदी हुडहुडत होत्या. तेव्हा त्या हॉटेलवाल्यानं त्यांना म्हटलं, आजी चहा घ्या. पण आपल्याकडे पैसे नसल्यामुळे त्यांनी त्यास सांगितले की मला चहा नको. पण जेव्हा हे त्या हॉटेलवाल्याच्या लक्षात आलं तेव्हा तो म्हणाला, मला पैसे नका देऊ, पण तुम्ही चहा मात्र घ्या. त्यानंतर थोड्या वेळातच स्पर्धेला सुरुवात झाली. सगळ्यांनी स्पोर्ट्स शूज, स्पोर्ट्सचे कपडे घालून सगळे त्या स्पर्धेत उतरले होते. पण ही आजी मात्र नऊवारी घालून त्या स्पर्धेत उतरली होती.
स्पर्धा सुरू झाली आणि अर्धा एक किलोमीटरचं अंतर पार झालं असेल आणि त्यांची चप्पल तुटली. चप्पल तुटल्यावरती त्यांनी तिथे न थांबता आपल्या पायातल्या दोन्ही चपला तिथेच सोडून दिल्या, कारण त्यांना कोणत्याही परिस्थितीत थांबणं मान्य नव्हतं. मनात एकच विचार चालू होता की मला ही शर्यत जिंकायची आहे आणि जिंकायचीच आहे. कसलाही विचार न करता त्या फक्त पळत होत्या. मॅरेथॉन पाहण्यासाठी आलेल्या प्रत्येकाला त्यांच्याकडे बघून एक विशेषता वाटत होती, कारण इतक्या वयस्कर दिसणाऱ्या आणि शिवाय नऊवारीमध्ये धावणाऱ्या त्या मातेकडे बघून सगळ्यांना नवल वाटत होतं. प्रत्येक जण त्यांना प्रोत्साहन देत होतं. त्यांचं ध्येय एकच होतं, मला जिंकायचंच. साधारण अर्धा किलोमीटरचं अंतर राहिलं होतं तेव्हा सर्वांनी टाळ्या वाजवल्या आणि एकच जल्लोष ऐकू येऊ लागला, आजी पहिल्या आल्या, करे आजी पहिल्या आल्या. त्यानंतर मात्र त्यांच्या अगदी जीवात जीव आला, कारण त्यांचं लक्ष एकच होतं की 5000 रुपये मिळवायचे आणि आपल्या पतीचा MRI काढायचा. त्या मॅरेथॉनमध्ये त्या पहिल्या आल्या. या आधुनिक युगातल्या त्या जणू हिरकणीच ठरल्या. त्यानंतर मात्र करे आजी सर्वत्र प्रसिद्ध झाल्या. सर्वत्र त्यांच्याच बातम्या झळकू लागल्या. पती प्रेमापोटी त्यांनी अनवाणी शर्यत जिंकली. खरंच धन्य तो पती आणि अशी सावित्रीसारखी पत्नी. त्यांनी एक धडा या जगाला दिला की माणसानं एकदा ठरवलं तर तो काहीही करू शकतो. खरंच मानाचा सलाम त्यांना. नंतर सलग 2 वर्ष त्यांनी मॅरेथॉनमध्ये भाग घेतला आणि दोन्ही वर्षी त्या पहिल्या आल्या. त्यानंतर त्यांची ही कथा एका डायरेक्टरपर्यंत पोचली आणि त्यांनी त्यांच्या जीवनावरती चित्रपट देखील बनवला. लता भगवान करे यांची संघर्ष कथा. येणाऱ्या पुढच्या पिढीला ध्येय गाठण्यासाठी कोणत्याही गोष्टीची तमा न बाळगता आपण प्रयत्न करत राहिलं पाहिजे. एक मुंगीसुद्धा प्रचंड पहाड पार करू शकते, तेवढी जिद्द तुमच्यात असायला पाहिजे. ही शिकवण त्यांनी दिलेली आहे. आजींनी खरोखरच इतिहास रचलेला आहे. त्यांना माझा शतशः नमस्कार. त्यांचा हा प्रेरणादायी प्रवास खूपच खडतर मार्गातून गेला. प्रत्येकानं याच्यातून शिकवण घेतली पाहिजे. लता आजींचा हा मी मांडलेला प्रवास कुठपर्यंत पोचला हे मला तुम्ही नक्की कमेंटमध्ये कळवा. त्यांची ही जीवनगाथा जगाच्या कानाकोपऱ्यात पोचवूया. त्यांना आपल्याकडनं ही